समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Adarki Khurd, तालुका फलटण, जिल्हा सातारा येथील दत्तात्रय उर्फ काका व्यंकट निंबाळकर हा आर्मीतून पळून गेला असून लोणंद पोलीस स्टेशनमध्ये त्याच्यावर गुन्हा दाखल आहे. त्याची माहिती देणाऱ्यास पोलिसांनी एक लाख बक्षीस जाहीर केलाय. अशी माहिती लोणंद पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक सुशील भोसले आणि सातारा एलसीबीचे पोलीस उपनिरीक्षक विश्वास शिंगाडे यांनी दिली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की आरोपी दत्तात्रय निंबाळकर हा आर्मीतून पळून गेलाय. त्यांच्यावर लोणंद पोलीस स्टेशनमध्ये रजिस्टर नंबर एकशे चार दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कायदा दोन हजार तेवीसचे कलम एकशे तीन एक तीन पाच मधील आरोपी फरार आहे असा गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्याची माहिती देणाऱ्यास पोलिसांच्या वतीनं एक लाख रुपये देण्यात येणार आहे. माहिती देणाऱ्याचं नाव गोपनीय ठेवण्यात येणार आहे. तरी आरोपी दत्तात्रय उर्फ काका निंबाळकर यांची माहिती पोलीस निरीक्षक अरुण देवकर, मोबाईल नंबर नव्याण्णव तेवीस अडोतीस सत्याऐंशी छप्पन्न, प्रभारी अधिकारी लोणंद सुशील भोसले, मोबाईल नंबर सत्याहत्तर अडोतीस चौदा सत्याहत्तर शहाण्णव, सहाय्यक पोलीस निरीक्षक रोहित फर्न, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव एकवीस एक्क्याऐंशी शून्य सात पंच्याऐंशी, पोलीस उपनिरीक्षक विशाल कदम, मोबाईल नंबर एकोणऐंशी बहात्तर एकोणपन्नास सेहेचाळीस चाळीस, पोलीस उपनिरीक्षक विश्वास शिंगाडे, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव शून्य पाच सेहेचाळीस अठरा तीस, पोलीस उपनिरीक्षक परितोष धातीर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव वीस सेहेचाळीस बेचाळीस सत्तावीस यांच्याशी संपर्क साधावा. आरोपीला पकडण्यासाठी सातारा एलसीबीनं पोलिसांची पथके तयार केली असून त्याच्या शोधासाठी मोठ्या प्रमाणावर तपास सुरू आहे. आरोपीस पकडणाऱ्यास एक लाखाचं बक्षीस. सातारा पोलिसांनी आरोपी दत्तात्रय उर्फ काका निंबाळकर याला अटक करण्यासाठी नागरिकांची मदत मागितली आहे. आरोपीबद्दल माहिती देणाऱ्यास एक लाख रुपयांचं बक्षीस जाहीर करण्यात आलंय. नागरिकांनी कोणतीही माहिती मिळाल्यास तातडीने पोलिसांशी संपर्क साधावा असं आवाहन उपनिरीक्षक विश्वास शिंगाडे यांनी केलंय.
नमस्कार, मी सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशील भोसले, लोणंद पोलीस स्टेशन. दिनांक बारा तीन पंचवीस रोजी मौजे आदर्की या गावात आरोपी नामे दत्तात्रय उर्फ काका व्यंकट निंबाळकर याने एका व्यक्तीचा खून करून पळून गेलेला आहे. त्याचे वर्णन उंची सहा फूट, रंग सावळा, मजबूत बांध्याचा, फौजी कट केलेला, हा सैन्यातून भगोडा झालेला आहे. सदर व्यक्तीची माहिती देणाऱ्यास माननीय पोलीस अधीक्षक सातारा यांनी एक लाख रुपयाचे बक्षीस जाहीर केलेले आहे. तरी सर्व नागरिकांना विनंती आहे की सदर आरोपीविषयी माहिती मिळताच पोलीस निरीक्षक L C B Shri Arun Devkar यांचा मोबाईल क्रमांक नव्याण्णव तेवीस अडोतीस सत्याऐंशी छप्पन्न किंवा माझा मोबाईल नंबर सत्याहत्तर अडोतीस चौदा सत्याहत्तर शहाण्णव यावर संपर्क करण्यास विनंती आहे. धन्यवाद.
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी शैलेश गाडे, लोणंद.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.